आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करून पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेब व एक जिल्ह्याचंच नव महाराष्ट्राचं धाडसी नेतृत्व माजी आरोग्यमंत्री व एक पाणीदार आणि एक काय कारखाना चालवावा महाराष्ट्रात एक उत्तम स्थितीचे माजी आरोग्यमंत्री व धाराशिव जिल्ह्याचे लोकनेते माननीय तानाजी सावंत साहेब, तसेच व्यासपीठावरील से शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला व समोर बसलेले तमाम शिवसैनिक, शेतकरी व माता बंधू भगिनींना मानाचा जय महाराष्ट्र. साहेब, तुळजापूर तालुक्यात एवढी परिस्थिती बिकट आहे, आपण थोडं लक्ष घालावं. आपल्या सरपंचावर एवढा अन्याय होतो, ग्रामपंचायत सदस्यावर, कुठला आहे तो ह्याचा आहे, करा त्याला अपात्र, हे आहे करा त्याला हे. आमचे केस गेले की पी एस आय लक्ष देत नाही, त्यांचा माणूस आला दलाल की एक मिनिटात गुन्हा दाखल होतो, आमच्या सारख्यावर गुन्हे दाखल होतात. एक अशी परिस्थिती आहे तरी आम्ही झुंज द्यायला लागलो साहेब. रात्रीचे बारा वाजू एक वाजू मध्ये एका गोरगरिबाच्या कुटुंब काय मुलगा निवडून आल्यानंतर आपला प्रचार केला म्हणून त्या मुलाला मारहाण केली साहेब. त्याच्या पूर्ण असे नऊच्या नऊ ही झालेले आहेत, बरगड्या तुटलेले आहेत. एवढं संतोष भैया देशमुख पेक्षा बेकार मारहाण झाली साहेब. बारा तास मी, बापू भोसले, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष सगळे आम्ही बारा तास पोलीस स्टेशन मध्ये बसलो होतो. एक सिंगल एफ आय आर लिहून घेतला नाही. आम्हाला सूचना कळाली की प्रतापराव जाधव यायला लागलेत म्हणून आम्ही तिथं गेलो. मंदिरापाशी त्यांना अडचण सांगितल्यानंतर त्यांनी कॉल केला, तरी तीन तास गुन्हा दाखल करून घेतला नाही साहेब. आणि परत आरोपी आमच्यावर वकिलाकडनं नोटीस पाठवतात, ज्यांनी मारलंय त्या आमच्यावर नोटीस पाठवतात, असा गुन्हा दाखल करू तसा. साहेब, पी एस आय तर एवढा त्यांची तो शासनाचा नाही, फक्त त्यांची हुजरीगिरी करायला ठेवलेला आहे. तहसीलदार त्यांची हुजरीगिरी, बीडीओ त्यांची. आपल्या बोळेगावच्या सरपंचाला अपात्र केलं, त्या माणसानं सगळे व्यवस्थित लिहिलेलं होतं की मी एवढा खर्च केलेला आहे, कागद गाळ करून ज्यावेळेस मी दाब दिला तेव्हा तहसीलदारनं कागद काढून दिले. एवढे तुळजापूर तालुक्यावर कठीण प्रसंग आहेत साहेब, एवढे कठीण प्रसंग आहेत की बापू असतील, मी असतील, आम्ही आणि अजित लाकाळ केदार साहेब हे आम्हाला एक टीम चांगली मिळाली की फोन केल्यानंतर कोण तर धावत येतोय, आमच्या पाठीमागं कोण तर उभा राहतोय. पण साहेब तुम्ही जरा आमच्याकडे तिसरा डोळा आज सोमवार आहे, तिसरा डोळा तुळजापूरला उघडावा ही आमची नम्र विनंती आहे साहेब.
कारण तुमचा तुमचा नुसता आशीर्वाद जरी आमच्या पाठीशी असला, ह्या रावण रुपीला जर नाही आम्ही गाडीत घातलं गाडीत घातलं तर अमोल जाधव म्हणून नाव सांगणार नाही साहेब. पण तुमचा फक्त तिसरा डोळा आणि आशीर्वाद आमच्याकडे राहू द्या. आणि अजून एक व्यथा आहे तुळजापूर तालुक्यात, आतापर्यंत सगळ्या कारखानदारांनी तुळजापूरला चुन्ना लावलेला आहे. ऊस न्याला पेमेंट आज चार चार वर्ष झालं दिलेलं नाही. शेतकरी आज अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची तुळजापूर तालुक्यातल्या, आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही. आज असं झालंय, किराणा दुकानदाराला एक विचाराची गरज झाली आहे, उधारी देतो का रोख देतो असं झालेलं आहे साहेब. आज काही कवडी मोल मला नाही, ह्या भाजपच्या वाल्याने गोळ पावडरीचे टाकले बाराशे सतराशे काटा मारणे एवढं. आता आमच्या बिजनवाडीच्या तलावामध्ये पिण्याचं पाणी आहे साहेब, त्या गुळ पावडरचा कारखाना आहे. सुरज महाराजांना माहिती फोन आलता, घाण पाणी सगळं त्या तलावात सोडलंय, तिथं जनावर पेतात, माणसं पेतात. मी गेलो की लगी महाराजाला फोन, त्या अमोल जाधव असा झाला. महाराज म्हणले ते अमोल जाधव सत्यासाठी बांधणार आहे म्हणले, ते का तुमच्यावर आरोप करणार आहे. दुसऱ्या दिवशी पाणी घाण पाणी बंद केलं साहेब. फक्त तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आणि जो ऊस थोडा आहे एक ऑफिस करून एक गेटकेन जरी ऊस आणला, आज शेतकऱ्याला जरी मदत केली तर फार फार आभारी होईल. व माझे दोन शब्द संपवतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकाचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.